नमस्कार मंडळी, भटकत भटकत आज आपण आलोय भटक्यांच्या पंढरीमध्ये, म्हणजेच हरिश्चंद्रगडावरती. शिवमंदिरात शिवाचे दर्शन घेऊन पुष्करणी मागे टाकून आता आपण निघालोय रहस्यमय केदारेश्वर मंदिर पाहायला. महाराष्ट्रातील सर्वात रहस्यमय देवस्थान हरिश्चंद्रगडावरील केदारेश्वर गुहा मंदिर. डोंगर पोखरून बनवलेले गुहेचे अरुंद दरवाजे आता आपल्याला समोर पाहायला मिळत आहे. केदारेश्वराचे हे मंदिर अत्यंत रहस्यमय असून हे मंदिर जगाच्या विनाशाचे संकेत देणारे मंदिर आहे असे मानले जाते. तुम्हाला माहिती आहे का असे का मानले जाते? नाही? चला तर मग जाणून घेऊयात पुढच्या व्हिडिओमध्ये. गुहेत प्रवेश करताच समोर पाच फूट उंच पाण्यामध्ये बुडलेले शिवलिंग पाहायला मिळते. मळगंगा या पवित्र नदीच्या काठी हे मंदिर आहे. शिवलिंगाच्या दर्शनासाठी कमरे एवढ्या थंड पाण्यामध्ये उतरून आत जावे लागते. शिवलिंगाबरोबरच आपल्याला अजून एक आश्चर्य पाहायला मिळते. शिवलिंगाभोवती असणारे चार खांब. या चारही खांबांना सखोल अर्थ आहे. हे चार खांब चार युगांचे प्रतीक आहेत. पौराणिक मान्यतेनुसार प्रत्येक युगाच्या अंती यातील एक खांब पडलेला आहे. समोर दिसणारे तीन खांब आत्तापर्यंत अंत पावलेल्या तीन युगांचे सत्य, त्रेता आणि द्वापार युगाचा अंत दर्शवतात. सध्या समोर उभा आहे सुस्थितीत असलेला अंतिम एकमेव खांब. कलियुगाचे प्रतिनिधित्व करणारा हा खांब ज्यावेळी पडेल त्यावेळी कलियुगाचा अंत निश्चित आहे. चला तर मग शिवभक्तांनो, कलियुगाचा अंत दर्शवणाऱ्या महाराष्ट्रातील या रहस्यमय शिवमंदिराचे दर्शन अजूनही केले नसेल तर हरिश्चंद्रगडाला नक्की भेट द्या. आणि अशाच रहस्यमयी व्हिडिओंसाठी अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले मराठी मॅटर.